नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत की एक महत्त्वाचं पीक जे आपण उन्हाळ्यात घेतो आणि त्याचं अतिशय कमी कालावधीमध्ये चांगलं उत्पादन देणारं पीक म्हणून त्याची ओळख आहे. तर आज आपण या ठिकाणी बघणार आहोत तीळ पिकाचं संपूर्ण उन्हाळी व्यवस्थापन, ते आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याच्यामध्ये तुम्हाला स्क्रीनशॉट काढण्यासाठी आपण या ठिकाणी तुम्ही काढू शकता आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या तीळ पिकाचं नियोजन तुम्ही या ठिकाणी करू शकता. तर सर्वप्रथम तीळ पिकाचं नियोजन करताना ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत होतील आणि तुम्ही देखील तिळाची लागवड करून चांगलं उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना उन्हाळी तिळाची लागवड करायची आहे त्यांच्या मनात एक प्रश्न असतो की तिळासाठी आपण कशा प्रकारची जमीन निवडली पाहिजे आणि कोणती जमीन ही तिळासाठी अतिशय चांगल्या प्रकारे पोषक असते. तर शेतकरी मित्रांनो, पाण्याचा निचरा होणाऱ्या कोणत्याही जमिनीमध्ये तिळाचं पीक हे चांगलं येतं, सर्वोत्तम येतं. त्यामुळे पाण्याचा निचरा होणारी जमीन तुम्ही निवडा, पाणी साचून राहणार नाही राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर शेणखत जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही शेणखत टाकू शकता आणि नसेल तर आपण रासायनिक खताचा त्या ठिकाणी उपयोग करणार आहोत. जमीन भुसभुशीत ठेवणं सुरुवातीला अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे रब्बीचं पीक निघाल्यानंतर तुम्ही जमिनीची मशागत करून घ्या आणि जमीन भुसभुशीत पे लागवडी अगोदर ठेवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळी तिळाची लागवड आपल्याला थोडी थंडी कमी झाल्यानंतर म्हणजे पंधरा जानेवारीच्या नंतर आपल्याला चालू करायची आहे आणि योग्य जी पेरणीची वेळ असते ती पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान असते. त्यामुळे हा कालावधी अतिशय महत्त्वाचा आहे. याच कालावधीमध्ये जर आपण लागवड केली तर आपल्या उत्पादनात निश्चितच वाढ त्या ठिकाणी होताना दिसते. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे तिळाच्या व्हरायट्या आहेत त्याच्यापैकी नवीन व्हरायट्या देखील लावू शकता, परंतु ए के टी एकशे एक, P K V N T अकरा, दप्तरी, वेस्टर्न आणि इतर ज्या व्हरायट्या आहेत त्या देखील आपण उन्हाळी लागवडीसाठी वापरू शकतो. या चांगल्या उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या आपण त्या ठिकाणी आपल्या अनुभवानुसार वापरू शकतो आणि मार्केटमध्ये नवीन नवीन व्हरायट्या देखील उपलब्ध आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, तिळाचं लागवडीचं अंतर हे अतिशय महत्त्वाचं आहे. तिळाचं दोन ओळीमधील अंतर हे आपल्याला दीड फूट किंवा एक फूट ठेवायचं आहे. जर योग्य टाईमला जर आपण लागवड लागवड करत असाल तर आपण दीड फूट ठेवू शकतो आणि जमिनीच्या क्वालिटीनुसार, आणि जर उशीर झाला असेल तर आपण एक फूट अंतर दोन ओळीमध्ये ठेवू शकतो आणि दोन झाडामध्ये चार ते सहा इंच अंतर आपल्याला ठेवायचं आहे. हे ठेवल्यानंतर आपलं जे तिळाचं पीक आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे डेव्हलप होतं. त्यामुळे आंतरपद्धत हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे बियाणं बारीक असल्यामुळे आपल्याला या बियाणामध्ये वाळू किंवा आपली माती या ठिकाणी मिक्स करून त्या ठिकाणी आपल्याला पेरणी करायची आहे. लागवड जर करत असाल तर आपल्याला त्या पद्धतीने लागवड करणं हे त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्यामुळे बियाणामध्ये जर पेरणी करायची असेल तर बियाणामध्ये आपण माती त्या प्रमाणात मिसळून आपण पेरणी करायची आहे, कारण की हे तिळाचं बियाणं हे अतिशय आकारानं लहान आणि बारीक असतं, त्यामुळे तेवढीच माती मिक्स करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर आपली पेरणी झाल्यानंतर तत्पूर्वी तुम्ही त्या ठिकाणी बियाणं जे आहे ते किती खोलपर्यंत आपण पेरू शकतो, तर आपल्याला जास्त खोल त्याची पेरणी करायची नाही, कारण की तिळाची उगवण ही होत नाही. जर आपण चार इंच जर चार सेंटीमीटर जर घेतलं तर त्या ठिकाणी आपल्याला जी उगवणीला प्रॉब्लेम येतात, त्यामुळे आपल्याला पेरणी ही जास्त खोल करायची नाही, पेरणी ही वरच करा आणि त्यामुळे उगवण ही अतिशय चांगल्या प्रकारे होते. पेरणी करण्याअगोदर बियाणाला कोणती बीज प्रक्रिया करावी हा बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये प्रश्न विचारला होता. तर याच्यामध्ये आपल्याला थायरम प्रति किलो बियाणास चार ग्रॅम वापरून आपण ट्रायकोडर्मा देखील वापरू शकतो आणि पी एस बी जर अवेलेबल असेल तर ते देखील आपण या ठिकाणी वापरू शकतो. खताचं नियोजन करत असताना आपल्याला पेरणीबरोबर डी ए पी एक बॅग किंवा जर त्या ठिकाणी उपलब्ध नसेल तर दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा आपण एक बॅग त्या ठिकाणी पेरणीबरोबर लागवडीबरोबर त्या ठिकाणी वापरायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक महिन्यानंतर पंचवीस किलो युरिया देखील आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. हे केल्यानंतर अतिशय जोमदार वाढ आपल्या पिकाची होणार आहे.
आणि पाणी नियोजन करत असताना पेरणीनंतर आपल्याला हलकं पाणी द्यायचं आहे. ते दिल्यानंतर आणि पेरणी आपण थोडी वरच केल्यामुळे लवकर उगवण तिळाची होते. बऱ्याच शेतकऱ्यांना तिळाची उगवण आणि पेरणी या संदर्भात माहिती नसते आणि ते खोल पेरणी करतात आणि पाणी न दिल्यामुळे ते तिळाचं बियाणं उगवण होत नाही. तर आपल्याला वरच पेरणी करायची आहे आणि हलकं पाणी देऊन त्या ठिकाणी आपल्याला हे नियोजन अशा प्रकारे केल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे त्याची पूर्णतः उगवण होणार आहे. आणि पाणी नियोजन करत असताना आपल्याला पिकाच्या आवश्यकतेनुसार बारा तेरा दिवसाला त्या त्यानंतर आपल्याला पाणी देणं आवश्यक असतं. आणि फुलोऱ्यात आणि बोंड्या भरताना पाण्याचा ताण जर बसला तर उत्पन्नात प्रचंड घट येते. त्यामुळे त्यावेळेस पिकाला पाणी आवश्यकतेनुसार आपण देणं आवश्यक असतं. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये मुख्यतः फवारणी नियोजन करत असताना आपल्याला प्रत्येक वीस दिवसाने वीस ते बावीस दिवसानंतर फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. आवश्यक असल्यास तुम्ही या ठिकाणी फक्त दोनच फवारण्या घेऊ शकता. तर वाढीसाठी आपण एकोणीस एकोणीस किंवा टॉनिकचा वापर करू शकतो वीस ते बावीस दिवसादरम्यान. आणि बुरशीनाशक देखील आपल्याला त्या ठिकाणी मर येऊ नये म्हणून आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. चाळीस ते पंचेचाळीस दिवसादरम्यान आपण गॅस पॉयझन, प्रोफेक्स सुपर किंवा क्लोरोपॅरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन कंटेन असलेलं कोणतंही औषध त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. त्याच्यासोबत आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अळी किंवा बोंड्या भरण्यासाठी शेवटची फवारणी ही आपल्याला घ्यायची आहे. शेवटच्या फवारणीमध्ये आपण ही उन्हाळी पीक असल्यामुळे आपण तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचा आहे. याचा वापर अतिशय चांगल्या प्रमाणात बोंड्या भरण्यासाठी होतो. त्याच्यासोबत आपण टॉनिक देखील घेऊ शकतो आणि अळीनाशक हे आपल्याला चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. इमामॅक्टिन आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीनं जर आपण तिळाचं नियोजन केलं तर आपल्याला निश्चितच अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन हे येणार आहे. त्यामुळे अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून हे संपूर्ण तुम्ही स्क्रीनशॉट काढून या ठिकाणी नियोजन करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे तिळाचं उत्पन्न हे आपल्याला कमी कालावधीमध्ये आणि कमी पाण्यामध्ये येतं आणि बरेच शेतकरी त्याचा अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन घेत आहेत. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक देखील करू शकता. धन्यवाद.